सिंधुदुर्ग अकॅडमी, इंजिनियर डॉक्टर होण्याचा राजमार्ग. 10वी नंतर स्टेट बोर्डसह JEE, नीट, MH CET, नाटासाठी इंटिग्रेटेड बॅच सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह AC classroom. 6 वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील 82 विद्यार्थ्यांना मेडिकल तर 134 विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित पुष्पसेन सावंत सायन्स ज्युनियर कॉलेज, वाडी उमरमळा, मुंबई गोवा महामार्ग, ओरोस. संपर्क 9158788345, 8788101853.
किंजवडे येथील साकव धोकादायक झाला असून स्थानिक ग्रामस्थांना या साकवावरून प्रवास करताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. स्थानिक ग्रामस्थ गेले काही वर्षे या साकवाची डागडुजी करत होते. मात्र सध्या हा साकव जीर्ण झाल्याने यावरून प्रवास करणे धोक्याचे ठरत आहे. शालेय विद्यार्थी आणि शेतकऱ्यांना या समस्येला सामोरे जावे लागत आहे. या संदर्भात प्रशासनासोबत पाठपुरावा करून देखील यश न आल्याने ग्रामस्थांसमवेत 15 ऑगस्ट रोजी युवक काँग्रेस जिल्हा अध्यक्ष किरण टेंबुलकर लाक्षणिक उपोषण छेडणार आहेत.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.